वारकरी संप्रदायातील आध्यात्मिक आणि वैचारिक बैठकीमुळे आपली भारतीय संस्कृती आजही ताटमानेने जगात टिकून आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी केले. परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या अमृत महोत्सवानिमित्त ज्ञानेश योग आश्रम डोंगरगणच्या वतीने आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता समारंभ प्रसंगी दूरदृश्य प्रणालीद्वारे ते बोलत होते. परमपूज्य गुरुवर्य हबप पुंडलिक महाराज जंगले शास्त्री, पालकमंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, अहमदनगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले, राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे, ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, शिवसेना शिंदे गटाचे अहमदनगर जिल्हाध्यक्ष बाबूशेठ टायरवाले, भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, जंगले महाराज शास्त्री यांचे उत्तराधिकारी भागवत महाराज जंगले आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. ज्ञानेश योग आश्रमाच्या उत्तराधिकारी पदी हा भ प भागवत महाराज जंगले शास्त्री यांची निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. सांगता समारंभापूर्वी गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांचे काल्याचे कीर्तन झाले. बाळासाहेब खेत्रे यांनी प्रास्ताविक केले. सोमनाथ वामन यांनी सूत्रसंचालन केले. हबप संदीप महाराज गवांदे यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डोंगरगणचे सरपंच सर्जेराव मते, मांजरसुंबाचे सरपंच जालिंदर कदम, राधाकिसन भुतकर, पैलवान शिवाजीराव चव्हाण, इंजिनियर साळुंके, हबप महेश महाराज मडके, किशोर महाराज गडाख, लक्ष्मण महाराज कदम, महेश महाराज घाडगे, ईश्वर महाराज कदम, हरिदास महाराज पालवे, ज्ञानेश योग आश्रमाचे आजी माजी विद्यार्थी, डोंगरगणचे समस्त ग्रामस्थ आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून तसेच डोंगरगण पंचक्रोशीतील भाविक भक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
निर्माण करण्याचं काम केलं जातं. अशा सगळ्यांचं उत्तर जर कोणी असेल तर ते हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री आहेत की त्यांनी त्यांच्या मधुरवाणीतून, त्यांच्या प्रशिक्षणातून, त्यांच्या प्रवचनातून समाजाला एकत्रित ठेवून धर्माचं महत्व आणि जातीविरहित समाजाला एकत्रित करण्याचं काम जे महाराजांच्या माध्यमातून झालं ते आजच्या या वर्तमान परिस्थितीमध्ये अतिशय उल्लेखनीय आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांच्या आश्रमाच्या सर्व विद्यार्थी वृंद आणि त्यांच्यावर प्रेम करणारे सर्वच वारकरी संप्रदायाच्या आमच्या गुरुवर्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की गुरूंचा सन्मान हा सर्वोपरी असतो आणि म्हणून या गुरुच्या सन्मानार्थ आपण सगळ्यांनी परिसराने सात दिवस अविरत परिश्रम केले आणि आज हा सोहळा एवढ्या मोठ्या प्रमाणात जर झाला असेल तर याचं सगळ्यात मोठं श्रेय या सगळ्या विद्यार्थ्यांना आहे ज्यांनी आपल्या गुरुला आज गुरुदक्षिणा दिली. आणि म्हणून या सगळ्या नियोजनामध्ये असलेल्या सहभागी झालेल्या वारकरी संप्रदायाच्या आमच्या गुरुवर्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये महाराजांचं शिकवण घेऊन, महाराजांचा आदर्श घेऊन नगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाला दिशा देण्याचं काम महाराजांच्या माध्यमातून होईल एवढी.
आज उपस्थित झालेला आज अमृत महोत्सव आपण ज्यांचा साजरा करतोय ते परमपूज्य गुरुवर्य जंगले महाराजांच्या त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण जमलेलो आहोत. खरं म्हणजे डोंगरगड परिसराला लाभलेली जी आध्यात्मिक जी आध्यात्मिक असा प्रकारचा इतिहास आहे, याची पार्श्वभूमी सुद्धा खूप मोठी आहे. मी आताच महाराजांची चर्चा करत होतो, सीतेची न्हाणी आहे, किती मोठा इतिहास आहे. आम्ही शाळेत असताना सहलीला यायचो. आताच्या लोकांना, तरुणांना माहीतच नाही ते सीतेची न्हाणी म्हणून. अशा या भूमीमध्ये आदरणीय जंगले महाराजांनी संपलं आपलं संपूर्ण आयुष्य व्यतीत केलं आणि त्यांच्या या अविरत असलेल्या या सेवेबद्दल त्यांचा कृतज्ञ सोहळा आज त्या निमित्तानं संपन्न होतोय आणि मला त्याच्यामध्ये सहभागी होता आलं, मी व्यक्तिशः माझं भाग्य समजतो. खरं म्हणजे आपली महाराष्ट्राची भूमी जी आहे ती भागवत धर्माची भूमी आहे. वर्षानुवर्ष सुरू असलेल्या विठ्ठल नामाचा जो गजर आहे.
सर्वांना कोटी कोटी धन्यवाद. तुमच्या प्रेमाने खूप वाकून गेला, इतकं प्रेम इतकं प्रेम, तुम्ही खूप प्रेम दिलं. जिल्हा आणि जिल्ह्याच्या बाहेरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आले. तुमच्या सर्वांचे मी सत्कार करू शकत नाही. तुम्हाला सर्वांच्या करता फक्त टाळ्या वाजवून मी तुमचं स्वागत करतो, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि म्हणून प्रथम तुम्ही मला जे उपकृत केलं, मला असं वाटत होतं का समाजाने मला वाळीत टाकलं. आपल्या स्वभावामुळे समाज माझ्याजवळ कोणी येत नाही, पण समाज किती प्रेम करतो हे मला आज कळलं. मी माननीय मंत्री साहेबांना सांगू सांगू इच्छितो, साहेब आठ दिवसात माझ्या गळ्यातून किती हार किती गाड्या हार निघाल्या ना गाड्या, इतकं प्रचंड प्रेम दिलं समाजाने मला, खूप प्रचंड प्रेम दिलं. आणि म्हणून मी खरोखर तुमच्या प्रेमाला या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद देतो. असो, त्याचप्रमाणे आमचे विद्यार्थी आहेत, त्यांनी खूप कष्ट केले त्या ठिकाणी, त्यांनाही धन्यवाद देतो. त्यांचं वर्णन करावं तेवढं थोडं आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाकरता आता मला क्रमाक्रमाने दोन दोन शब्द बोलायचे, फार वेळ घ्यायचे नाही, आपली वेळ होत आली नाही, संपत आली नाही वेळ. माननीय माझे मित्र सुजयदादा विखे, म्हणजे आता माझे खासदार नाही म्हणजे त्यांना खासदार आणि उद्या होणारे खासदार, आता तुम्ही आहेत का?
म्हणजे सहजपणे तुम्हाला सांगतो का त्यांची परिस्थिती नव्हती, खडतर परिस्थिती होती. आणि मग त्या परिस्थितीमधून जर पाहिलं तर आपण पाहिलं का हरिनाम जर करायचं म्हणलं तर ते काय सहज सोपं नाही. मग पंढरपूरला हरिभाऊ महाराजाच्या त्या ठिकाणी मुमुक्षाच्या पाठशाळेमध्ये गेले आणि त्यांनी तुम्हाला सांगतो का त्या दिवसापासून आपण पाहतो का एक धार्मिकतेचं आध्यात्मिकचं शिक्षण घेण्याचं काम केलं. आज माझ्या माहितीप्रमाणे जर राज्यामध्ये जर कदाचित आपण आता महाराजाचं नाव जर घेतलं तर महाराजाचं मला असं वाटतं महाराजामध्ये खरा मला असं वाटतं परमार्थामध्ये तिसरा चौथा नंबर निश्चितपणे त्या ठिकाणी एवढं मोठं त्या ठिकाणी भव्य दिव्य त्यांचं आपल्याला काम पाहायला मिळतं. त्यांनी कुठल्या प्रकारची जसं असं मागाशी सांगितलं कधी अपेक्षा केली नाही. शंभर शंभर विद्यार्थी सांभाळले, त्यांना घडवलं, त्यांना अन्नदान देण्याचं काम केलं. आणि विशेष करून तुम्हाला सांगतो का त्यांना ज्ञानाचा अनुभव यावा म्हणून त्यांनी स्वतः सांगितलं का अनेक विद्यार्थ्याला मी काठीने मारण्याचं काम केलं. कारण महाराजाचा स्वभाव जर सांगायचं म्हणलं तर त्यांना शिस्तीच्या पलीकडे कुठली गोष्ट काही माहीत नाही, चालत नाही. आज त्यांची दिंडी पाहू द्या, त्यांचे विद्यार्थी पाहिले तर शिस्ती कसा असावा आणि शिस्त कशी लाभावा याचा आदर्श घ्यायचा असेल तर महाराजाकडून.